नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी डब्यासाठी तयार होणारी बेसन पोळी रेसिपी येथे पाहणार आहोत. ही डब्यासाठी द्यायची असो किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा झटपट आपण तयार करू शकतो. तर बेसन पोळी रेसिपी बनवण्यासाठी एक मोठं बाउल घ्यायचं आणि एक प्याला येथे मी भरून घेतलेला आहे. बेसन पोळीसाठी सर्वात महत्त्वाचं अर्धा वाटी बेसन पीठ येथे आपण चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आता येथे आपल्याला अर्धा चमचा लाल मिरचीचा आणि लसणाचा ठेचा करून घेतला होता तो येथे घालून घेतला. त्यानंतर एक छोटा चमचा येथे मी अख्खे जिरे कच्चे घातलेले आहेत. त्यानंतर एक छोटा चमचा हिंग पावडर यामध्ये घालून घ्यायची. आता हे सर्व साहित्य घालून घेतल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हे कोरडं छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे मीठ मिरची वगैरे सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं जातं. तर आपण येथे या पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी आपल्याला एकत्र न घालता अगदी थोडं पाणी घालायचं आणि यामध्ये झालेल्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने गाठी जर कमी पाणी असेल तर झटपट अशा मोडल्या किंवा फोडल्या जातात आणि त्यामुळे एकदम छान अशी बेसन पोळीचं आपलं बॅटर येथे तयार होतं. अगदी जास्त पाणी टाकलं तर ते बेसन अगदी ढिल्लं होतं आणि त्यामुळे त्यामध्ये ज्या गाठी होतात त्या फोडल्या जात नाहीत. तर हे पहा, येथे आपल्या सर्व गाठी फोडून झाल्या. आता यामध्ये पुन्हा पुन्हा आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे अगदी ढिल्लं आपल्याला जसं हवं तसं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आणि व्यवस्थित सगळं आपल्याला येथे मिक्स करून घ्यायचं. सर्व छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला याची एकदा चव घेऊन पाहायची. आता हे बेसन मिक्स करत असताना आपल्याला एक तवा गॅसवर ठेवून द्यायचा. तवा छान तापल्यानंतरच आपली पोळी झटपट अशी तयार होते. तर येथे आपलं बेसन पोळीसाठीचं सगळं बेसन छान असं मिक्स झालं. हे पहा, या पद्धतीने मिक्स झालं. बेसन पोळी तयार करण्यासाठी येथे आपण चपात्या केल्यानंतरचा तवा यूज करणार आहोत. हे पहा, तवा ऑलरेडी आपला छान असा तापलेला आहे आणि त्यानंतर यावर तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर ते सर्वीकडे उलथण्याने पसरून घ्यायचं आणि त्यानंतर जे तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं बॅटर आहे ते यावर आपल्याला किती मोठी पोळी हवी आहे त्यानुसार घालून घ्यायचं आणि चमच्याने व्यवस्थित असं आपल्याला सगळीकडं हे बॅटर पसरून घ्यायचं. तर पोळीचा आकार तुम्हाला कसा आवडतो त्यानुसार घालून घ्यायचं. पोळी अगदी पातळही नाही आणि जाडही नाही, मध्यम आकाराची पोळी आपल्याला करून घ्यायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने सर्व बॅटर आपण येथे छान असं पसरून घ्यायचं.
मंद गॅसवरच आपल्याला ही संपूर्ण पोळी भाजून घ्यायची आहे. तर सर्व बेसन पीठ वरच्या बाजूला सुकल्यानंतर आपल्याला बाजूने या पद्धतीने तेल घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही बेसन पोळी छान अशी पलटी मारून घ्यायची आहे. तर पलटी मारण्यापूर्वी खालच्या बाजूला उलथणी घालून ही आपल्याला पूर्णपणे मोकळी करायची आणि त्यानंतर या पद्धतीने आपल्याला पलटी मारून घ्यायची. अगदी आपली बेसन पोळी छान अशी कुरकुरीत आणि मध्यम पातळ अशी झालेली आहे. तर दोन्ही बाजूनी छान अशी खमंग होईपर्यंत आणि कडक होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर पहिली पोळी आपली येथे तयार झालेली आहे. याच पद्धतीने दुसरी पोळी सुद्धा आपल्याला तव्यावर अगोदर तेल घालून घ्यायचं, त्यानंतर हे बॅटर पसरून घ्यायचं आणि आपल्याला ज्या आकाराची पोळी हवी आहे त्या आकारात आपण पसरून घ्यायची. दुसरी पोळी पसरून झाली, त्यानंतर बाजूने या पद्धतीने छान असं तेल सोडून घ्यायचं आणि आपल्याला येथे पोळीला पलटी मारून घ्यायची आहे. तर ही सुद्धा पोळी मंद गॅसवर भाजून घ्यायची, कारण गॅस जर मोठा ठेवला तर पोळी झटपट अशी भाजली जाते आणि ती खमंग किंवा कुरकुरीत कडक होत नाही आणि जळलीही जाते. आता घरामध्ये नाश्त्यासाठी जर झटपट पोळी आणि चपाती सर्व करायची असेल तर या पद्धतीने पोळीवर चपाती टाकून ठेवायची आणि हाताने दाबून अगदी कडक मस्त अशी पोळी आपल्याला येथे भाजून घ्यायची. अगदी कडक आणि खमंग ही पोळी तयार होते. तर हे पहा, अशीच प्लेटमध्ये घालायची आणि गरमागरम सर्व करायची. बेसन पोळी ही रेसिपी डब्यासाठी सुद्धा झटपट अगदी 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.